धन्यवाद राठोड साहेब.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चाराव्या जयंतीनिमित्त मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य Vikram Gaikwad यांच्या वतीने रोजगार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
आपण स्वराज विकास फाउंडेशनला मार्गदर्शन त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष, त्यांच्या वतीनं सर्व जे कार्य आहे स्वराज्य विकास संघटनेचं ते पाठीमाग पुढे लक्ष लागणार आहे.
या रोजगार शिबिरात अनेक दिग्गज नेत्यांनी भेट दिल्या.
आणि संस्थापक साहेब सुद्धा अनेक ज्या योजना असतील त्या योजना पुढे मागे इथून राबवतील. आमचे सन्माननीय ज्येष्ठ कार्याध्यक्ष आदरणीय
आवश्यक असणार म्हणून आपण आपलं मार्गदर्शन करावा असं यावेळी शुभेच्छा देतोय. आणि विजय चव्हाण साहेबांना आणि.
जय लहुजी. सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो. बंधू आणि भगिनींनो, आज महाराष्ट्रामध्ये समाजाची शैक्षणिक स्थिती पाहता आज वीस टक्के मुलं हे शाळेच्या पटावर नाही आहेत, साठ टक्के मुलं हे शाळे शाळेच्या म्हणजे चौथी अगोदरच शाळा सोडतात, पंधरा टक्के मुलं हे आठवी ते दहावी पास आहेत, नापास आहेत, बारावी नापास आहेत आणि पाच टक्के मुलं हे लोकसंख्ये प्रमाणामध्ये फक्त पदवीधर आहेत. जर आपल्या समाजाची शैक्षणिक परिस्थिती अशी असेल तर समाज कसा सुधारेल? त्यासाठी मातंग समाज संघ यांच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षण, रोजगार, व्यवसाय, प्रबोधन आणि मार्गदर्शन या पंचसूत्रीचा अवलंब करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही शिक्षणाचा जागर हा उपक्रम राबवत आहोत. यामध्ये मी साऱ्याला विनंती करेल की ह्या जयंतीनिमित्त मी आपल्याला एक आव्हान करू शकतो की जर आपल्याकडे जे दहावी नापास पाच मुले असतील, बारावी नापास असतील, पाच मुले असतील, पदवीधर मुलं असतील, अशा मुलांची माहिती आमच्याकडे द्या, जेणेकरून ते बेकार होणार नाहीत, शिवाय वेगळ्या लाईनला जाणार नाहीत. त्यासाठी मी सर्वांना अजून एक विनंती करेल की आपण ह्या शिक्षणाचा जागर ह्या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं असे मी सर्वांना विनंती करेल आणि जाहीर आवाहन पण करतो.
जसं बार्टीच्या तत्वावरती आता आरटीची सुरुवात झालेली आहे, मात्र तुमच्या माध्यमातून किती दरवर्षी किती मुलांना लाभ मिळतो त्याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाचे मी आभार मानेल की बार्टीच्या धर्तीवर आर्टीची निर्मिती केली आहे. आज समाजाचे जे घटक आहेत, जे कमी शिकलेले आहेत किंवा त्यांना त्याचा फायदा भेटत नव्हता, आज बार्टीच्या ठिकाणी ठीक आहे फायदा मिळत होता, पण जसा त्याला उपयुक्तता पाहिजे होता तसा समाजाचा उपयुक्तता झाला नाही आहे. त्यासाठी आर्टीच्या माध्यमाद्वारे समाजाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच आज आरक्षणाची खूप आवश्यकता आहे. जर आरक्षण झालं, अबकड आरक्षण केलं तर निश्चितच समाजाच्या प्रगतीसाठी फायदा होईल, असं मी शासनाला सुद्धा म्हणून करतो.
या माध्यमाद्वारून मी शासनाला अजून एक सांगेल की ज्यांचं नाव साता समुद्रापलीकडे आहे त्या साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न हा मिळालाच पाहिजे. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून, महाराष्ट्राचा गौरव म्हणून साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न दिलाच पाहिजे आणि मिळालाच पाहिजे. धन्यवाद.
क्या कहना, इतनी बड़ी शख्सियत अन्ना भाऊ साठे साहब की जयंती पर यहाँ पर आने का हमें मौका मिला, हम खुशनसीब हैं। उनकी कहानियाँ, उनकी लिखी हुई बातें, उनकी सोच आज हमारे समाज को ऑल इंडिया, ऑल ग्लोबल पहचान दिलाने का काम जो सर ने किया, अन्ना भाऊ साठे साहब ने, आज भी इतने समय होने के बाद भी उन्हें हम इतना ऊंचा भगवान मानते हैं, क्योंकि उनकी सोच आज भी कायम है और उनके सिखाए हुए तरीके आज भी हम इम्प्लीमेंट करते हैं और उस किस्म की सोच हर आदमी की होनी चाहिए, इसकी हम गुजारिश करते हैं। अन्ना भाऊ साठे साहब एक रत्न है भारत के और उन्हें भारत रत्न मिलना चाहिए। ये इकलौती एक मांग है, बाकी तो उन्होंने सिर्फ दिया ही है जिंदगी भर और जिंदगी के बाद भी। अब भारत रत्न दे करके उनका मान सम्मान करते हुए, उनकी सोच की इज्जत रखते हुए गवर्नमेंट को आगे बढ़ना चाहिए और कोई भी पक्ष हो, it doesn't matter, बड़े आदमी का रिकग्निशन होते हुए आगे बढ़ना चाहिए।